क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेत तालुकास्तरीय किशोरी हितगुज मेळावा आणि बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
पंचायत समिती उत्तर सोलापूर आणि यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेत तालुकास्तरीय किशोरी हितगुज मेळावा आणि बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. मार्डीच्या सरपंच प्रांजली पवार यांच्या हस्ते मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी सैन्य दलातील कॅप्टन महिमा उडगे, प्राध्यापिका डॉक्टर विजया महाजन, ॲडव्होकेट सरोजिनी तमशेट्टी, शिक्षण विस्तार अधिकारी बाबूराव जमादार, यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेच्या अध्यक्षा सुरेखा लामतुरे, संस्थापक अशोक लामतुरे, सचिव मधुकर गवळी, महिला बालविकास प्रकल्प अधिकारी प्रतिभा साखरे, समाजसेविका सुवर्णा झाडे खेलबुडे, फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनच्या doctor Swapnali Kate, doctor Swati Bansode, doctor Satyabhama Tonpe, doctor Anjali Patil, Kishori Hitguj मेळाव्याच्या अध्यक्षा फातिमा शेख, उपाध्यक्षा तनुजा थोरात, प्रज्ञा चंदनशिवे, श्रावणी पिटलेवाड यांची उपस्थिती होती. या मेळाव्याला 600 किशोरी उपस्थित होत्या. या प्रसंगी कॅप्टन महिमा उडगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या मेळाव्यात योगा प्रकार आणि प्रात्यक्षिकं नागराज यावगल आणि मनीषा जंगले यांनी करून घेतली. कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखतींचा कार्यक्रम पार पडला. ॲडव्होकेट सरोजिनी तमशेट्टी, प्राध्यापिका डॉक्टर विजया महाजन यांनी मुलाखतीतून मार्गदर्शन केलं. या मुलाखती सुजाता गुळवे, वैशाली कोरे, प्रकाश राचेट्टी यांनी घेतल्या. या प्रसंगी कार्यक्रमाध्यक्षा फातिमा शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. उत्तर सोलापूर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी बापूराव जमादार यांनी किशोरी हितगुज मेळाव्याचं उद्दिष्ट सांगितलं. या प्रसंगी सर्व किशोरींचं हिमोग्लोबिन रक्त तपासणी शिबिर पार पडलं. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, पोस्टर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. मेळावा यशस्वी करण्यासाठी गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, विस्तार अधिकारी बापूराव जमादार, मार्डीचे केंद्रप्रमुख संतोष साळुंखे, कुमठे केंद्रप्रमुख सिद्धराम वाघमोडे, डोणगाव केंद्रप्रमुख बाबूराव कोळी, बाळे केंद्रप्रमुख मल्लीनाथ निंबर्गी, शेळगी केंद्रप्रमुख विकास पाटील, देगाव केंद्रप्रमुख नागराज यावगल, नान्नज केंद्रप्रमुख पीर साहब चौधरी, कळमण केंद्रप्रमुख प्रशांत निचळ, ID विभागाचे निलेश शिरवळकर, यमाईदेवी आश्रमशाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणी लामतुरे आणि शिक्षक स्टाफनं परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आशा प्रक्षाळे आणि अमोलिका जाधव यांनी, तर आभार मेहताब शेख यांनी मानले.